महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
या खोट्या हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय? या खोट्या हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय? या खोट्या हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय?
हिंदुहृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. हिंदुहृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
नेते इकडे बघा, हो नेते इकडे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
अरे शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या भाजपला करायचं काय? शिवद्रोही भाजपचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव, महादेव.
घ्या ना बॅनर घ्या.
आता घ्या हा विषय घ्या चला.
सेंटर सेंटर धरा ना.
मागे मागे मागे.
सेंटर सेंटर घ्या, सेंटर.
गजानन भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर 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 हर! खोटं हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय? खोट्या हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय? खोट्या हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की हर हर!
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! या शिवद्रोही भाजपचं करायचं काय?
चालू कर नंतर.
पंताच्या पिल्लावळाचं करायचं काय?
जय जय शिवाजी!
भवानी! हर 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 हर!
महादेव!
खोट्या हिंदुत्ववादी भाजपचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
पंतांच्या पिलावळांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
जय भवानी!
जय शिवाजी!
या शिवद्रोही भाजपचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय!
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा!
ताकद कुणाची?
शिवसेनेची!
भाऊ, पुढं पूर्ण नको येऊ, पूर्ण नको येऊ असं तू मागून ये, पूर्ण नको येऊ. ए, थांब रे. ए, अरे पूर्ण सारखा नाही इकडचे. ए, पुढं जाऊ नको.
आवाज कुणाचा? ताकद कोणाची? शिवसेनेची! कुणाचा? ताकद कोणाची? शिवसेनेची!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे आवाज कुणाचा?
एक मिनिट, जरा फोटो काढू दे भाई, जरा फोटो काढू दे. तू एक काम कर, तू घे, आम्ही जातो घरी. तू घे, आम्ही जातो घरी. हो, याला घेऊ द्या. हो, याला घेऊ द्या, आम्ही घरी जातो.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की हर हर हर!
चले चले.
करायचं काय? खोटे हिंदुत्ववादी सरकारचं करायचं काय?
चला विकी, आपण करू. हा, मी करणार ना मध्ये. नाही राहायचं रे.
मुळामध्ये भारतीय जनता पार्टीने गेले अनेक दिवसापासून आजपर्यंत पालिका सुरू आहे. या पालिकेच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीचा निषेध करतो.
हा, दोन.
खाली थोडंसं खाली जरा.
भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, राज्यपाल, केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार यांच्याच मार्फत कायम छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होतो. कुठेतरी काहीतरी वेगळं काळं बोललं जातं आणि आज काय तर भारतीय जनता पार्टीचा गमजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात घातला आणि त्यांच्या माथ्यावर जिरे टोपवर भारतीय जनता पार्टीची टोपी घातली. छत्रपती शिवाजी महाराज तुमचे काय कार्यकर्ते आहेत का? पण एवढं करण्याची हिंमत तुमच्यातनं येते कुठून? जर दिल्लीतनं येत असेल तर दिल्लीलाही शिवाजी महाराजांनी झुकवलं होतं. त्याप्रमाणे महाराष्ट्राने कायम या दिल्लीश्वरांची कान उघडणी केलेली आहे. आजही शिवसेना पुणे शहराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांना झालेला अवमान हा आम्ही खोडून काढलाय. त्यांचा जय जयकार कायम आहे आणि कायम राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना कायम करतायत त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पण एक खमक्या दम देतो की कायम वारंवार हे होत राहिलं. पुणे शहरातही पुणे महानगरपालिकेमध्ये हाच अवमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाच्या वेळी झाला होता. हे कमी की काय म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा हे अवमान सहन केले जाणार नाहीत. एक चांगल्या प्रकारचा दम म्हणून सांगतो की ही डेअरिंग तुमची बंद करा, नाही तर तुमच्या घरात घुसून ठोकू, रस्त्यावर पाळता भुई थोडी करू. आता अवमान आम्ही सहन करणार नाही.
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्यपालांपासून ते आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायची यांची शृंखला चालू झालेली आहे. वास्तविक आता महाराष्ट्रात शंड नाहीये. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवण्यासाठी हा महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी हा खऱ्या अर्थाने जागा झालेला आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आणायचं, देवदेवतांना आणायचं. दिल्लीमधला प्रसंग जर तुम्ही बघित असेल कालचा, ज्या पद्धतीने RSSच्या कार्यालयासाठी पार्किंगसाठी 1400 वर्ष पूर्वीचं जुनं मंदिर हे पाडण्यात आलेलं आहे. मुळामध्ये हे अब्दालीचं सरकार हे पुन्हा परत यायला लागलेलं आहे. म्हणून मी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना, भारतातल्या लोकांना आव्हान करतो की यांची नांगी वेळेस चेचली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचं सरकार हे या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राहील.
आवाज कुणाचा?
मुळामध्ये भारतीय जनता पार्टीला त्यांची जागा दाखवण्याचं काम केलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावरती प्रत्येक वेळेस नवीन नवीन विषय काढायचे आणि या महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडवायचं. म्हणजे माझ्या आयुष्यात तर पहिली अशी निवडणूक होत असेल की निवडणुकीला ज्या वेळेस 2 दिवस राहिले असतात तेव्हा निवडणूक रद्द केली जाते. खऱ्या अर्थाने निवडणुकीमध्ये राज्य शासन किंवा निवडणूक आयोग याच्यामध्ये कोणतेही काम करत नाहीये. आंदोलन आम्ही आता तयार केलं की भारतीय जनता पार्टीच्या कमळावरती काळी शाई ओतलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि या महाराष्ट्राची शृंखला थांबली नाही तर यापुढे उग्र आंदोलन आम्ही करू.